प्रभाग क्रमांक 2 मध्ये शिवशाहू विकास आघाडीचा प्रचाराचा धडाका, तुळजाभवानी मातेच्या दर्शनाने शुभारंभ. इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 2 मध्ये शिवशाहू विकास आघाडीच्या अधिकृत उमेदवारांनी प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे. आघाडीच्या उमेदवारांमध्ये अ ओबीसी महिला यास्मीन तासगावे, ब सर्वसाधारण महिला सौ पद्मा सावर्तकर, क सर्वसाधारण श्री रणजित जाधव, ड सर्वसाधारण श्री परवेज गैबाण यांचा समावेश आहे. आज मंगळवार दिनांक 6 जानेवारी रोजी सकाळी कृष्णानगर, शहापूर येथील श्री तुळजाभवानी मातेचे दर्शन घेऊन प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर उमेदवारांनी घरोघरी भेटी देत नागरिकांशी थेट संवाद साधला. प्रभाग क्रमांक 2च्या सर्वांगीण विकासासाठी मूलभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, महिला सक्षमीकरण तसेच युवकांसाठी संधी निर्माण यावर शिवशाहू विकास आघाडीचा व आम्हा चारही उमेदवारांचा विशेष भर राहील, असे आश्वासन उमेदवारांनी दिले. शहराच्या प्रगतीसाठी कटिबद्ध राहून प्रभागाच्या विकासासाठी ठोस काम केले जाईल, असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. तर यावेळी नागरिकांनी शिवधैर्य, शाहू न्याय, शहर विकास या घोषणांनी परिसर दणाणून सोडत आघाडीला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी प्रभाग क्रमांक 2 मध्ये प्रचाराची जोरदार सुरुवात झाल्याचे चित्र दिसून आले. या प्रसंगी प्रभागातील महिला, नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vasundhara Shakti News साठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.